हाय फ्रेंड्स नमस्कार. तर चला काय म्हणतात? चला इथे चाललंय माझं स्वयंपाक.
स्वयंपाक.
मी करते चपात्या. इथे जा- तनु जरा दोन मिनिटं गप्प बस की.
बघा कशी मस्ती करते ही.
नुसती धिंगाणा घालतीये.
काय आज?
आज आज हे बघा मी चपाती करते. आज खूप उशीर झाला. आणि इथे केली आहे मी.
पालकची भाजी दिसती.
हो पालक पनीर.
अरे वा पनीर पण आहे.
हो तुझ्या आवडीचं.
बघा ना किती छान झाली भाजी.
हा पालक पनीर केली आहे. इथे चालले माझ्या चपाती.
चालू आहे स्वयंपाक.
हो आणि इथे बघा तनिष्का कशी त्रास देते. व्हिडिओ बनवताना मध्ये मध्ये करते बघा.
बघा. हसते किती.
तरी तिला मी आज खूप मारले. पोरांमुळं बघा चपाती जळाली. हे ना दोघं डोकं खातात माझं बघा.
बघा किती मोठा काळा स्पॉट आलाय.
हा मग काय?
आता पावडर लावून त्याला गोला गोरा करू मित्रांनो.
आई पण म्हणतात आता मी करते इथे चपाती आणि त्या चपातीवर काय केलं? ह्यांना पनीर तळून दिला. मग तो लई काळा काळा
चपातीवर नाही का मम्मी तव्यावर. ह्या डिश मध्ये खाल्लं आम्ही.
अं? हा हिमांशूला आणि पण
मस्त फ्राय करून दिला.
हो आज पप्पा पण आले मला उशीर झाला. किती स्वयंपाक करायला तरी भाजीची तयारी करून गेलती.
स्वयंपाक करायला. काय सांगू मित्रांनो आजकाल लय जॉगिंग करतात. आणि मोबाईल घेऊन गेलती आज मम्मी माहिती आहे का?
मग काय?
म्हणून उशीर झाला.
वॉकिंगला पाहिजेच ना थोडस वॉकिंग करा थोडस.
आणि त्या शेजारच्या काकू असल्या ना तर बोलायचंच नाही. काय सांगू आता?
दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं बोलत राहत. अयो बघा हिमांशूला तनिष्काला कोंबडा बनवला वाटतं आज.
हे बघा. ते स्वतः बनली आहे
काय? मला वाटतं तिला ना क्लासमध्ये बनवला असेल. कसं बनवलं होतं टीचरनी?
ट्युशनला.
कोणाला बनवलं होतं? कोंबडा बनवला होता ना? चला. शाळेत बनवलं होतं. बघा तिथे मी मिरची वगैरे धुवून धुवून ठेवली. भेंडी पण धुतली.
भेंडी मिरची आहे. तिथं बोर ठेवलेत पिशवीत. तर पप्पा कामावर आलेत. ही आली तर आता अँकरिंग करायला. हा बरं झालं सांगितलं. आम्हाला माहितीच नव्हतं. तर बघा चालू आहे स्वयंपाक. आम्ही वाट बघतोय कधी गरमागरम भेटेल.
मी तर मुलांना म्हटली हिमांशूला म्हटली तनिष्काला म्हटली बसा एक एक जण गरम गरम चपात्या करती.
पण आम्हाला तसं जेवण नाही जात मित्रांनो.
हा.
एकत्र लागतं सगळं आम्हाला.
आणि तनुच्या पप्पांनी काय आणलं ऑफिसचे तिकडून? त्यांचे तरी कोणतरी फ्रेंड होते.
वांगे.
तर वांगे दिले. कुठे आहे वांगे?
तनू तनू पप्पांनी काय आणलं? खाऊ काढ बरं. खाऊ नाही वांगे वांगे काढ ना. कुठं आहेत?
हळू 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 हळू.
हे फ्रीजच बघा ना फ्रीजच्या मागं लागले.
लई ते फ्रीज तो
काढ कुठं आहेत वांगे? ते द्राक्ष आहेत. द्राक्ष. बघा मित्रांनो पप्पांनी हे वांगे आणले. किती मोठे आहेत बघा ना वांगे पण.
शेतकरी आहे शेतकरी वांगे. कोणतरी फ्रेंडनी दिले फ्रेंडनी दिले त्यांचे.
अगं शेतातून आणले. पप्पांच्या मित्रांनी.
वांगे दिले.
तुझा फ्रीजमध्ये ठेव चल.
मम्मी पप्पा.
काय?
पप्पा बघताय मोबाईल. पप्पांना काढले ग्रेप्स खायला.
हा ग्रेप्स दिलेत मम्मीने.